पन्नास हजाराची लाच घेणाऱ्या महिला पोलीस हवालदार मनीषा नितीन कोगनोळीकर यांना अटक. तक्रारदार यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल न करण्यासाठी आणि चौकशीमध्ये मदत करण्यासाठी पन्नास हजार रुपयांची लाच घेणाऱ्या विश्रामबाग पोलीस ठाण्यातील महिला पोलीस हवालदार मनीषा नितीन कोगनोळीकर यांना रंगेहात पकडून अटक करण्यात आली आहे. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने कारवाई केली आहे.
तक्रारदाराच्या विरुद्ध विश्रामबाग पोलीस ठाण्यात एक तक्रार अर्ज दाखल आहे. सदर तक्रार अर्जावरून यातील तक्रारदार यांच्या विरुद्ध विश्रामबाग पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल न करण्याकरिता आणि यातील तक्रारदार यांच्या विरुद्धच्या तक्रारी अर्जाच्या चौकशीमध्ये मदत करण्याकरिता विश्रामबाग पोलीस ठाण्यातील महिला पोलीस हवालदार मनीषा नितीन कोगनोळीकर यांनी पन्नास हजार रुपयांची मागणी केली होती. तक्रारदारांनी याबाबत लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार दिली होती. याबाबत सापळा रचण्यात आला. पोलीस हवालदार मनीषा नितीन कोगनोळीकर यांना पन्नास हजार रुपयाची लाचेची रक्कम पंचासमक्ष स्वीकारली असता त्यांना रंगेहात पकडण्यात आलं. त्यावरून सांगली शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून मनीषा नितीन कोगनोळीकर यांना अटक करण्यात आली आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.